भारत हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जात आहे. आपल्या देशातील तरुण पिढीकडे स्वतःसोबतच देशाचे भविष्य उज्ज्वल करण्याची प्रचंड ताकद आहे. बऱ्याच युवा तरुणांना स्वतःचा व्यवसाय किंवा उद्योग सुरू करायचा असतो. उद्योग सुरू करण्यासाठी काही भन्नाट कल्पनांसोबतच कष्ट करण्याची जिद्द आणि चिकाटी पण त्यांच्या अंगी असते. पण प्रत्यक्ष उद्योग कसा उभा करायचा आणि त्यापुढे त्या उद्योगाची कशी नोंदणी करावी, उद्योग चालवताना येणाऱ्या अडचणींवर कशी मात करावी हे कुणीच सांगत नाही. कोणाचे योग्य मार्गदर्शन मिळत नाही. हेच लक्षात घेऊन भारत सरकारने एक मोफत अभ्यासक्रम सुरू केला आहे, ज्यामुळे युवा तरुणांना त्याचा फायदा होईल आणि योग्य ते मार्गदर्शन मिळेल. नेमका तो मोफत अभ्यासक्रम काय आहे, त्या कोर्समध्ये उद्योजकता संबंधित नेमके काय काय मोफत शिकायला मिळणार, या कोर्सची नेमकी वैशिष्ट्ये आणि फायदे काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. उद्योजकता शिकवणाऱ्या भारत सरकारच्या या मोफत कोर्सचे नाव आहे स्टार्टअप इंडिया लर्निंग प्रोग्राम. भारतातील युवा तरुणांसाठी भारत सरकारने स्टार्टअप इंडिया लर्निंग प्रोग्राम हा अभ्यासक्रम मोफत सुरू केला आहे. उद्योजकांना त्यांच्या व्यवसायासंबंधित योग्य शिक्षण देणे हा या अभ्यासक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे. रॉनी स्क्रूवाला यांच्या अपग्रँडसोबत तयार केलेला हा कोर्स आपण इंग्रजी किंवा अगदी हिंदीमधून सुद्धा करू शकतो. एखाद्या उत्तम उद्योगाला लागणाऱ्या कल्पनेपासून उद्योग चालू करणे, त्याची नोंदणी करणे आणि अगदी गुंतवणूक मिळवण्यापर्यंत सर्व गोष्टी या अभ्यासक्रमात समाविष्ट केल्या आहेत. कल्पनांची ओळख आणि मूल्यमापन, व्यवसाय नियोजनाचा परिचय आणि गुंतवणूकदारांना तुमची कंपनी दाखवणे ही काही प्रमुख कार्यक्रम वैशिष्ट्ये आहेत. या कोर्सचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ चार आठवड्यात रोज थोडा वेळ काढून आपण हा कोर्स पूर्ण करू शकतो. याशिवाय नुसते लिखित ज्ञान नाही तर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाच्या व्हिडिओजवर यात जास्त भर दिला आहे. हा कोर्स पूर्ण केला की आपल्याला स्टार्टअप इंडियाकडून हा कोर्स पूर्ण केल्याबद्दल प्रमाणपत्र सुद्धा देण्यात येते. हा उद्योजकता अभ्यासक्रम तोंड ओळख, सहा पाठ आणि फेसबुकच्या कोर्सची माहिती अशा तीन भागात विभागला आहे. सर्वप्रथम रॉनी स्क्रूवाला आपल्याला या अभ्यासक्रमाची तोंड ओळख करून देतात. त्यानंतर पहिल्या धड्यापासून वेगवेगळ्या गोष्टी शिकताना आपण त्या आपल्या व्यवसायात कशा वापरू याची सुद्धा एक सूची आपल्याकडून तयार करून घेतली जाते. प्रत्येक पाठ हा विविध भागांमध्ये विभागला आहे आणि प्रत्येक भागात आपण काय शिकलो हे तो भाग झाल्यावर पी डी एफ स्वरूपात डाउनलोड सुद्धा करून ठेवता येते. याशिवाय तुम्ही खरोखर योग्य रीतीने शिकत आहे ना हे पाहण्यासाठी अधूनमधून आपल्या परीक्षा सुद्धा घेतल्या जातात. या कोर्समध्ये चर्चेसाठी सुद्धा एक वेगळा ग्रुप आहे. आपल्याला कोर्सबद्दल किंवा इतर काही प्रश्न असतील तर ते आपण यात विचारू शकतो. इतर विद्यार्थी या प्रश्नांची उत्तरे देतात, शिवाय आपणही इतरांच्या प्रश्नांवर उत्तरे देऊ शकतो. यामुळे एकमेकांशी ओळख करत एकत्र शिकण्यास मदत होते. त्याचबरोबर भविष्यात काही मदत लागल्यास सहकाऱ्यांची मदत सुद्धा मिळू शकते. या कोर्समध्ये प्रामुख्याने पुढील सहा मुख्य विषय शिकवले जातात, तेही अगदी मोफत.
कल्पना ओळखून तिचे मूल्यांकन करणे, उद्योगाचा कायदेशीर नोंदणी करणे, उद्योगाच्या आर्थिक बाजूचा अभ्यास करणे, उद्योगाचा भविष्यातील आराखडा तयार करणे, निधी उभारणे, उद्योगाचे मूल्यांकन करणे, अटीपत्रक आणि गुंतवणूकदारांशी कसे बोलावे याबाबत मार्गदर्शन केले जाते. स्टार्टअप म्हणजे काय, उत्तम व्यवसाय कसा करावा, व्यवसाय नोंदणी, पैसे कुठून आणावेत असे असंख्य प्रश्न जर तुम्हाला देखील पडत असतील तर हा कोर्स तुमच्यासाठी नक्कीच अत्यंत उपयोगी आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी आणि आपल्या उद्योगाच्या प्रत्येक बाजूचा अभ्यास करून प्रगती करण्यासाठी हा कोर्स नक्की करा. उद्योग आणि व्यवसायाविषयी अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला आवडतील तर आम्हाला कमेंट्समध्ये येस लिहून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.